श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज वार आहे बुधवार, दिनांक आहे 15 जानेवारी आणि आज आलेली आहे किंक्रांत, याला कर देखील असं म्हटलं जातं. तर मकर संक्रांतीचे 3 दिवसाचा सण असतो आणि त्यामध्ये पहिल्या दिवशी असते ती भोगी, त्यानंतर येते ती मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असते ती किंक्रांत. किंक्रांत हा अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. त्या दिवशी संक्रांती देवीने किंक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे या दिवशी किंक्रांत ही साजरी केली जाते. तर पहा, बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने किंक्रांत ही साजरी केली जाते. किंक्रांत हा दिवस अशुभ मानला जातो, त्यामुळे या दिवशी कोणत्याही प्रकारची कामे, शुभ कामे ही केली जात नाही. परंतु या दिवशी आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, वाईट शक्ती असेल, काही नजर दोष लागलेले असतील तर काही अडचणी, विघ्न हे दूर करण्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर पहा, किंक्रांत हा दिवस असा आहे की या दिवशी मुलांसाठी खास करून उपाय हे केले जातात. असं म्हटलं जातं की मुलांसाठी जर या किंक्रांतीच्या दिवशी काही उपाय केले तर मुलांची किरकिर असते ती, त्याचबरोबर मुलांचा हट्टीपणा, त्यांचा तापटपणा हा दूर होतो. मुलांच्या मागे लागलेली नजरदोष, वाईट शक्ती असतील किंवा काही इडापिडा असेल ती सुद्धा दूर होते आणि मुलांची प्रगती होते. आणि त्याचबरोबर या दिवशी लहान मुलं जी 5 वर्षापर्यंत आहेत तर त्यांना बोर नहान हे केलं जातं. तर आज करण्यासाठी काही प्रभावी उपाय आहेत तर ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आईने मुलांसाठी या ठिकाणी असा हा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा मुलांसाठी लावला तर मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी या सर्व दूर होतील. मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे, कुठे दिवा लावायचा आहे, कसा दिवा लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला, माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर. आजच्या व्हिडिओमध्ये जो काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. मुलं मोठी असू द्या, लहान असू द्या, सर्वांसाठी तुम्हाला करायचा आहे. मुलं मुली या दोन्हींसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तसेच तुमची मुलं बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तर हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची माहितीसुद्धा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे.
तर पहा, प्रत्येक आई वडील जे असतात तर त्यांना आपल्या मुलांच्या भवितव्याची चिंता असते. त्यांना असं वाटतं की आपली मुलं हुशार असावी, त्यांनी खूप सारी प्रगती करावी, मुलांना भरभरून यश मिळावं, मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. तर पहा, आपल्या घरामध्ये जी लहान मुलं असतात तर ती सतत किरकिर करतात, ऐकत नाही किंवा सारखी सारखी आजारी पडतात, मुलांना नजरदोष लागले जातात. आणि त्याचबरोबर जी मोठी मुलं असतात तर ते सुद्धा अभ्यास करत नाही, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही किंवा ते खूप अभ्यास वगैरे केलेलं आहे परंतु ऐन वेळेस परीक्षेच्या वेळेस त्यांच्या लक्षात राहत नाही. बऱ्याचशा समस्या मुलांना जाणवतात. मुलं खूप पदवीधर आहेत परंतु त्यांना नोकरी प्राप्त होत नाही. काही मुलं लग्नाच्या वयाची झालेली आहेत तरीसुद्धा त्यांचा विवाह जुळून येत नाही. अशा बऱ्याच समस्या मुलांना जाणवत असतात. याचं कारण असं असतं की मुलांना काही दोष, नजरदोष हे लागलेले असतात आणि हे नजरदोष दूर करण्यासाठी काही तिथी असतात, काही विशिष्ट सणवार असतात. त्या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय केले तर मुलांचे हे नजरदोष नक्की दूर होतात. तर त्यामुळेच तुम्हाला तुमच्या मुलांनासुद्धा अशा काही समस्या जाणवत असतील तर तुम्हाला आज संध्याकाळी हा उपाय आवर्जून करायचा आहे. हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी अगदी 5 वाजल्यापासून ते तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा करू शकता. परंतु तुम्ही हा उपाय संध्याकाळी 5 नंतर 9:30 या वेळेमध्ये करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. दिवा घेताना तुम्हाला मातीची पंतीच घ्यायची आहे आणि मातीची पंती जी आहे तर ती पंचतत्वापासून बनलेली असते, कारण दिवा हा त्यागाचा आणि ज्ञानाचा प्रतीक मानला जातो, तसेच प्रकाशाचं प्रतीक देखील मानलं जातं आणि दिव्यामध्ये सकारात्मक लहरी ह्या जास्त प्रमाणामध्ये असतात. तर आपल्याला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. तो कुठे तुटल्या फुटलेला घेऊ नका, चांगलाच घ्या, स्वच्छ करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला या दिव्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे. जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे की मोहरीचं तेलच आपण यामध्ये घालू शकतो. आता मोहरीचं तेलच नसेल तर मग तुम्ही जे तेल असेल ते टाका आणि त्यामध्ये थोडीशी काळी मोहरी तुम्हाला टाकायची आहे. मोहरीचं तेल हे नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. तर आपल्याला या दिव्यामध्ये कलाव्याचा धागा जो असतो लाल पिवळा तो घालायचा आहे. याला रक्षासूत्रसुद्धा म्हटलं जातं आणि मौली देखील म्हटलं जातं. तरी हा धागा आपल्याला त्यामध्ये दुहेरी करून घालायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळद आणि कुंकवाच्या सहाय्याने एक स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिकला 4 बिंदू साईडच्या 2 रेषा द्यायच्या आहेत. यानंतर ह्या स्वास्तिकवरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे आणि त्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला 2 अखंड लवंग ज्या आहेत फुलांच्या त्या टाकायच्या आहेत. त्याचबरोबर 5 ज्या काळ्या मिऱ्या आहेत तर त्या आपल्याला त्या दिव्यामध्ये घालायच्या आहेत. त्यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तुम्हाला हा दिवा तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करून थोड्या वेळासाठी ठेवायचा आहे. त्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायचे आहे. धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला मुलांना आपल्या देवघरापाशी बसवायचं आहे आणि तिथे बसवल्यानंतर पूर्व पश्चिम असं बसवायचं आहे आणि हा दिवा जो आहे तर तो मुलांवरून तुम्हाला ओवाळायचा आहे. यानंतर मुलांवरून हा दिवा जसा घड्याळाचा काटा गोलाकार पद्धतीने फिरतो त्या पद्धतीने मुलांवरून उतरवायचा आहे आणि तो परत त्या प्लेटमध्ये ठेवून देवघरामध्येच ठेवायचा आहे. दिवा देवघरामध्ये ठेवल्यानंतर तुम्हाला तिथे आसन टाकून बसायचं आहे आणि एक वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. तर गणपती बाप्पांची सेवा ही मुलांच्या प्रगतीसाठी खूप महत्त्वाची मानली जाते आणि किंक्रांतीच्या दिवशी अशी जर आपण सेवा मुलांसाठी केली तर मुलांचे सर्व दोष जे विघ्न आहेत तर ते सर्व टळून जातात आणि मुलांची जे ज्याबी क्षेत्रामध्ये आहेत त्या क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती होते. गणपती बाप्पा विद्येची देवता मानली जाते आणि गणपती बाप्पा ही विघ्नहर्ता देखील मानली जाते. पहा, आज बुधवार देखील आहे आणि बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित असणारा दिवस आहे. त्यामुळे या दिवशी असा हा प्रभावी उपाय जर तुम्ही केला तर मुलांच्या ज्या बी अडीअडचणी असतील त्या संपूर्णपणे दूर होतात आणि मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये खूप सारी प्रगती होते. नंतर दोन्ही हात जोडून मुलांच्या जीवनातील जे काही दुःख, संकट, अडचणी दूर करण्यासाठी आणि मुलांची भरभरून प्रगती होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर तुमची मुलं मोठी असतील, त्यांना लिहिता वाचता येत असेल तर ही सेवा तुम्ही मुलांकडून सुद्धा करून घेऊ शकता. नंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी या सर्व ज्या वस्तू आहेत दिव्यामधल्या त्या निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत. दिवा स्वच्छ करून परत वापरायचा आहे. तर पहा, तुमची मुलं जर बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तर हा उपाय कसा करायचा आहे, तर मुलांचा फोटो असेल किंवा मुलांना व्हिडिओ कॉल करायचा आणि त्यांच्यावरून हा दिवा तुम्हाला ओवाळायचा आहे आणि सांगितल्या पद्धतीने त्याची सेवा जी आहे तर ती करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला आज तुमच्या मुलांच्या पायामध्ये काळ्या कलरचा धागा सुद्धा बांधायचा आहे. तर पहा, बऱ्याच वेळा आपण आपल्या पायात किंवा मुलांच्या पायात काळ्या रंगाचा धागा बांधत असतो आणि ज्यावेळेस किंक्रात असते, किंक्रातीच्या दिवशी जर काळ्या रंगाचा धागा पायामध्ये बांधला तर तो खूप शुभ मानला जातो. जर तुमच्या मुलांच्या पायामध्ये काळा धागा नसेल तर तुम्ही तो धागा नक्कीच त्यांच्या पायामध्ये बांधायचा आहे. तर अशा पद्धतीने हा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.